नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण gharge कसे बनवतात ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी येथे एक वाटीभर कोहळं असे पीसेसमध्ये चिरून घेतलेलं आहे, किसून पण घेऊ शकता. आणि इथे मी पाऊण वाटीभर गूळ घेतलेला आहे. आता मी एका भांड्यामध्ये हे काढून घेते. हे स्वच्छ धुवून घेतलं होतं कोहळं, ह्याचे सालं काढून घेतलेले आहे मी. आता मी ह्याच ह्याच्यामध्ये गूळ टाकते आहे. आता इथे आपण जसा कुकरमध्ये जाळी टाकून पाणी टाकून वरण भात लावतो तसंच मी हे आपण शिजवून घेणार आहे. कोहळं आणि गूळ शिजवून घेणार आहोत. त्याच्यावर एक ताटली झाकायची. कोहळ्याला पाणी सुटतंच म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी घातलं नाही आहे. आता ह्याच्यावर एक ताटली ठेवायची. आता साधारण आपण दोन शिट्ट्या करून घेऊया. आता आपण हे जो भोपळा आहे तो आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. आता मिक्सरमधनं आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत आपण. आता आपण ही पेस्ट काढून घेऊया. चिमूटभर मीठ घालतो आपण. एक चमचा तांदूळाचं पीठही घालतोय. एक वाटीभर आपण कणिक घालतो याच्यामध्ये. आता याच्यामध्ये जितकी मावेल तितकी आपल्याला कणिक घालायची आहे. आता मी अर्धा वाटी घातली होती, अजून अर्धा वाटी घालते, म्हणजे एक वाटी पूर्ण झाली. आता ही थोडी थोडी करून घालायची आहे. कणिक घातलेली याच्यामध्ये छान मस्त घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता ह्याला अर्धा तास मुरू देऊया आपण. इथे आपण आता वेलची पावडर टाकतोय. एक पाव चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे, ती घालते. कोणत्याही गोड पदार्थाला जायफळाची चव चांगली लागते. इथे मी एक पाव चमचा जायफळ घालते. आता त्याला छान मळून घेऊया. वरतनं ह्याच्यासाठी मी घातली वेलची पूड आणि जायफळ की त्याने छान सुवास येतो. इथे मी बोटांना थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आणि आता याचा एक छोटासा गोळा काढूया. आपल्याला पुरी लाटायची आहे.
हे गोळा घेतला आता मी. आता ही पुरी घालूया आपण. छान प्रेस करत जायचं म्हणजे ती फुगते. गॅस मीडियम ठेवायचा. पलटवून घेऊया आपण. छान मस्त आपली घारी तयार झालेली आहे. खूप कलर सुंदर आलाय. असे आपले भोपळ्याचे gharge तयार झाले. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.